आता इलेक्शनमुळे शाळेला सुट्टी आहे आणि दुपारच्या वेळेत माझं लेकरू असं गोड झोपलेलं पाहून मला ना फारच बरं वाटलं, कारण एरवी ना हा जो टायमिंग आहे तो तिचा शाळेतून येण्याचा टायमिंग असतो आणि त्यावेळेत तिला काय झोपायलाच भेटत नाही. पण सुट्टी असल्यामुळे ती खूप निवांत आणि टेन्शन फ्री होऊन आज झोपली होती. तर म्हटलं चला आपण पण आपले दुपारच्या वेळेतले जे काही कामं आहेत ना तर ती सर्व करून घेऊया. तर म्हटलं आता शाळा सुरू झाली का मग मुलांना सकाळी सकाळी टिफिन वगैरे द्यायचा असतो आणि रोज सकाळी 5:30ला उठून टिफिनसाठी काय बनवावं हा रोजचाच मला प्रश्न पडलेला असतो. तर इडली, डोसा, आप्पे हे आमच्या घरामध्ये ना अगदी लहानपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडतात. तर इथे मी 4 वाटी तांदूळ घेतले होते, 1 वाटी त्यामध्ये उडदाची डाळ टाकली, थोडीशी मेथीदाणे टाकले आणि चांगलं 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि एक्स्ट्रा पाणी टाकून ना भिजण्यासाठी ठेवलं. त्यानंतर थोडीशी चवळी, मूग आणि हिरवे वाटाणे पण भिजण्यासाठी ठेवले. म्हटलं भाजी वगैरे बनवायला होऊन जाईल. त्यानंतर माऊ झोपेतून उठून आलेली होती आणि थोडीशी रडत होती, तर मग तिला शांत केलं. थंडी वाजत असल्यामुळे ते असं ब्लँकेट घेऊन बाहेर बसली होती आणि मी इथं अपराजिताच्या फुलांचा चहा पित होते, ज्याची रेसिपी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. त्यानंतर तिला अभ्यासाला बसवलं आणि संध्याकाळच्या भाजीची थोडीफार मी इथे तयारी करून ठेवली. तोपर्यंत राजवीर पण ट्युशनमधून घरी आला होता, तर त्याच्यासाठी चहा वगैरे बनवला आणि ब्रेड त्यांना खूपच आवडतात चहासोबत खायला, थोडेसे ब्रेड पण छान असे भाजून घेतले, चहा वगैरे बनवला. त्यांना दोघांना इथेच खिडकीमध्ये बसूनच चहा प्यायचा होता, तर मग तिथे नेऊन दिला. मी काय चहा वगैरे घेतला नाही, कारण मी असं पण चहा घेत नाही आणि खूपच इच्छा झाली तर मग कॉफी वगैरेच घेत असते. आता दिवस छोटा झाला आहे, त्यामुळे 5:30-6 वाजले की लगेच अंधार पडतो, त्यामुळे संध्याकाळचा स्वयंपाक पण मी लवकरच आवरून घेत असते. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाय.